गोट्या, तो का दिगंबर भाऊ येऊन राहिला, त्याची मजा घेऊ काय? थांब, त्याला तीच बोलावतो. अ दिगंबर भाऊ, दिगंबर भाऊ, इकडे इकडे. अहो दिगंबर भाऊ, या ना इकडे.
काय रे गण्या, काय बोलून राहिला?
काही नाही भाऊ, बऱ्याच दिवसाची आपले काही भेटगाठ नाही, म्हणलं बा भेटा तुम्हाला. काय एवढ्या तयारीत कुठे चालले बा तुम्ही? कोणत्या गाव चालले की तुम्हाला पाहायला पाहुणे येऊन राहिले? यंदा तरी जुळलं पाहिजे बा तुमचं लग्न.
हो ना दिगंबर भाऊ, आम्हाला राजा तुमच्या लग्नाची लय वाट आहे बरं, लय तरसून राहिलो आम्ही तुमच्या लग्नासाठी. आम्हाला राजा तुमच्या लग्नात डान्स करायचा आहे ना, या गण्यांत नागिन त्यांची प्रॅक्टिस बी चालू केली आतापासून. आणा बा दिगंबर भाऊ, लवकर मेळ आणा बा काहीतरी लग्नाचा, करा पहा तुम्ही आता लवकर जुळवा.
अबे पोट्टे हो, मी तर एका पायावर तयार आहे ना गुडघ्याले बाशिंग बांधून, पण जायचा हा योगच तर नाही येऊन राहिला गळे हो.
दिगंबर भाऊ, तुम्ही रजा जोरस्त नाही लावून राहिले, पुऱ्या ताकदीनं भिडा बरं, मग पा कसा योग येत नाही तर.
अरे बा गण्या, हा काय जोरण ताकदीचा धंदा आहे काय? अति पाहिजे एक तर सरकारी नोकरी, नाही तर वावर, आणि ते बी चांगलं मस्त इरिगेशनचं चार पाच एकर, आणि ते बी एकट्याच्या नावावर, मग जुळते लगन.
हो राजा दिगंबर भाऊ, तुमचं बी खरंच आहे. या पोरीवाल्याचे भाव लय वाढले राजा. त्याले सरकारी नोकरीला पोरगा पाहिजे, नाही तर चांगलं वावर असलेला पाहिजे बा. काय करायचं आहे आता? एकदमच जमाना बदलला राजा.
बरं मी काय म्हणतो दिगंबर भाऊ, आपल्या जिल्ह्यात नाही जमून राहिला काही तुमचा लग्नाचा योग, तर दुसऱ्या जिल्ह्यात थोडंसं पहा ना हातपाय मारून, जमलं जमलं काय एखादा ट्राय मारून पहा. हा, दुसऱ्या जिल्ह्यातली असेल तर तुमच्या नशिबात कोणी पहा बरं, तुम्ही येईल मेळ येईल, तुम्ही दुसऱ्या जिल्ह्यात घुसा, हातपाय हलवा तिकडे थोडंफार.
अरे वा गण्या, तू तर दुसऱ्या जिल्ह्याच म्हणून राहिला, मी तर बा दुसऱ्या राज्यच काय दुसऱ्या देशाची बी करायला तयार आहे, पण भेटायला तर पाहिजे मला पोरगी.
हो राजा दिगंबर भाऊ, त्या युपी की बिहारच्या पोराले राजा एक गोरी पान फॉरेनर पटली होती बा युरोपातली. ती राजा डायरेक्ट आली ना युरोपातून त्याच्या गावाले, आणि त्या पोराशी लग्न लावलं मग आपल्या हिंदू पद्धतीनं. तसं तुम्हाला फॉरेनचं पाहा लागेल राजा मग.
हो राजा दिगंबर भाऊ, मी बी ऐकलं होतं बा मग की तो बिहारचा पोट्टा होता, त्याला राजा सोशल मीडिया आहे का आपला, त्याच्यातून त्याचा त्या युरोपच्या पोरीशी बरोबर टाका भेटला बा, आणि ते पोरगी लगा आली भारतातून लग्नच केलं त्या पोराशी. असं तुमच्या बारात झालं तर तुमचा चान्स आहे बा लग्नाचा मग.
अरे हो ना गडे हो, या पोट्ट्याच्या ना रजा फॉरेनच्या गोऱ्या पान पोरी पटतात रजा, ते बी फोनवर. मला रजा एटातली पोरगी बी पटली नाही ना बा.
दिगंबर भाऊ, तुम्ही आपल्या एट्यात कोणाला ट्राय करून राहिले होते आम्हाला तर सांगा, आम्ही तुम्हाला मदत करतो ना. जमलं तर जमलं, तुम्ही सांगा ना आम्हाला कोण आहे तर, आम्ही देतो तुमच्या टाकाबरोबर भेटून.
गण्या, आता एटातल्याले काही महत्व नाही, झालं तिचं लग्न. आता तुम्ही मला सांगा की हे पोट्टे सायचे फॉरेनातल्या पोरी कशा काय पटवतात ते सांगा मला पहिले. आणि मला बी आता फॉरेनातलीच पोरगी आता बायको करायची आहे, तर मला तुम्ही आता त्यात हेल्प करा बा.
दिगंबर भाऊ, आपला हे सोशल मीडिया आहे की नाही, म्हणजे फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर हे वापरतात पोट्टे, आणि त्यातून मग चॅटिंग करतात ते कोणाशी बी, असे चॅटिंग करता करता जुळते मग त्याचं, असं आहे बा ते.
हो का रे गण्या, मी का फक्त फेसबुकच पाहतो का, माझा जो मोबाईल आहे ना तो लहानसा काय त्यात फेसबुक दिसते, पण हे इन्स्टा नाही माझ्याजवळ, आणि ते कांदा त्याला ट्विटर ते बी नाही. मग का रे गण्या, पण चॅटिंग करायसाठी का इंग्लिश जमली पाहिजे ना. माय तर ते मोठा वांदा व्हायला आले का, सायचं शिकलो असतो तर आज माझी जिंदगानी अलग असते बे. मी काहीच नाही शिकलो का, मला काय इंग्लिश येते आणि काय मी इंग्लिशमध्ये चॅटिंग करीन बा त्या फॉरेनच्या पोरीशी. मला तर पहिले इंग्लिश शिकायला लागेल ना.
भाऊ, मी काय म्हणतो, तुम्ही शाळेत नाही शिकले तर नाही शिकले, आता इंग्लिश शिका ना आणि करत जा मग चॅटिंग.
अरे पण इंग्लिशची ट्युशन आता कुठे लावू मी?
काय दिगंबर भाऊ, आता तुम्हाला काय इंग्लिशचे ट्युशन लावावं लागते हो? नवीन मोबाईल घ्या आणि त्यात लय ॲप आहेत इंग्लिश शिकायचे. आता दुनिया राजा कुठच्या कुठे गेली ना बा. एखादा कोणता बी ॲप, ऑनलाईन ॲप घ्या, ऑनलाईन क्लास करा, मस्त इंग्लिश शिका आणि मग मस्त इन्स्टा, ट्विटर असं डाउनलोड करा आणि त्यातून चॅटिंग करत जा मग दुनियातल्या कोणत्या बी फॉरेनच्या पोरीशी इंग्लिशमध्ये मस्त. मग तुमचा कुठं ना कुठं भेटते टाका पाहिजे.
का रे गण्या, गोप्या, म्या चांगलं इंग्लिश बोललो, शिकलो आणि मग मस्त मोबाईल घेतला म्या आणि मग म्या चॅटिंग केली तर मला पोरगी पटीन का मग फॉरेनातली?
वा, काऊन नाही पटीन दिगंबर भाऊ? तुम्ही तर डॅशिंग दिसता ना हो. मस्त चॅटिंग करा, मस्त रोमॅन्टिक, आणि तुमचा डीपी स्वतःचाच ठेवजा. अरे, एक नंबर दिसता तुम्ही. तुमचा तर कुठं ना कुठं टाका भिडणे आहे म्हणजे आहे.
पण लेका गण्या, गोप्या, आपलं गाव अमरावतीपासून लय दूर आहे ना. त्या फॉरेनातली पो जे काही पोरगी मला पटीन ती इतक्या दूर येईन का बे लेका?
काऊन नाही येईल? तिनं जर तुमच्यासोबत चांगलं खरं अं, पिरण केलं तर येईन ना. आणि तसं बी भाऊ, आता अमरावतीला विमानाची सेवा चालू झाली आहे ना. आता लोक डायरेक्ट विमानाला हो अमरावती लोक, आणि त्यातून मग तर आपल्या गावाला काय कोणती एस टी पकडली की चालले. नाही तर तुम्ही दादा घ्यायला तिले अमरावतीले, पहिले येऊ तर द्या.
का रे बळ्यो, माझ्या घर का मातीचं आहे ना, माझ्या मातीच्या घरी तिला करमीन का ते राहीन का ती माझ्या घरी?
मी काय म्हणतो दिगंबर भाऊ, तुम्ही पहिले नवा मोबाईल घ्या आणि चांगलं इंग्लिश शिका, मग चॅटिंग करणं चालू करा. मग एखादी पटल्यावर पाहू ना आपण, तर मग तुमच्या घरी चांगलं होते, मग पाहता येईल. पहिले तुम्ही नवीन मोबाईल तर घ्या. चला बरं, आता अमरावतीला जाऊ, अं, मस्त मोबाईल घेऊ तुमच्यासाठी. चला मग मोबाईल घेतला की तुमचा रस्ता क्लिअर होऊन जाते. चला.